श्रीराम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदलेकर यांचे प्रवचन दिनांक एकतीस जानेवारी नाम हाच भगवंताचा अवतार आजच्या युगात नाम हाच भगवंताचा अवतार आहे सुष्टांचे रक्षण आणि दुष्टांचा नाश करण्याकरता मी अवतार घेतो असे भगवंतांनी गीतेत सांगितले आहे त्यावरून असे ठरते की सुष्ट आणि दुष्ट या दोघांचेही अस्तित्व असून त्या दुष्टांकडून सृष्टांना त्रास होण्यातच भगवंताच्या अवताराची उत्पत्ती आहे आजकाल पाहू गेलं तर असे दिसते की सृष्टांचे अस्तित्व जवळजवळ दुर्मिळ झाले आहे म्हणजे ज्यांचा छळ झाला असता भगवंताने अवतार घ्यावा ते सृष्टच नामशेष झाले आहेत मग अवतार तरी कोणासाठी कसा घ्यावा याचा अर्थ अवतार होणारच नाही असे नाही पण वस्तुस्थिती काय आहे ते यावरून आपल्याला समजेल आजची परिस्थिती आणि पूर्वीच्या काळची परिस्थिती यात फरक आहे पूर्वी सद्वासना जिवंत होती पण ती उघडपणे कृतीत आणणे कठीण होते आता सद्वासनाच नाहीशी झाली आहे म्हणजे पायाच ढासळ आहे तिथे कृतीचा प्रश्नच उद्भवत नाही पूर्वी सद्वासना सूक्ष्मपणे का होईना जिवंत होती पण स्थूल प्रकट कृती दुर्घट झाली होती त्यावेळी भगवंताला स्थुलात येऊन कार्य करणेच जरूर होते आणि अशावेळी अवतार घेऊन म्हणजे सगुण रूप धारण करून भगवंताने कार्य केलेही आत्ताचा प्रश्न दुर्वासना जाऊन सद्वासना कशी उत्पन्न होईल हा आहे म्हणूनच कार्य सूक्ष्मातले आहे म्हणजे जसा रोग तसे औषध किंवा काट्याने काटा काढावा या न्यायाने उपाययोजना सूक्ष्मातच केली पाहिजे वासना बदलायला वासने इतका जबरदस्त इलाज पाहिजे आणि तो म्हणजे भगवंताचे नाम चालू परिस्थितीशी झगडून मार्ग काढून देणारा असा जर कोणता अवतार असेल तर तो भगवंताच्या नामाचाच आहे आणि त्याकरता सर्वांनी भगवंताच्या नामाचा टाहो फोडणेच जरूर आहे हे कार्य भगवंताने सगुण रूप धारण करून होणे कठीण आहे ज्यार्थी कारण सूक्ष्मातले आहे त्यार्थी त्याला इलाजही सूक्ष्मातला पाहिजे म्हणून नामावताराची आज गरज आहे प्रत्येक नामागणित त्याचा अवतार आहे आणि त्याची कास धरणे म्हणजेच नाम घेणे हे आमचे आजचे मुख्य कर्तव्य आहे तेवढे केले की नाम आपले अवतार कार्य करून दाखवील आपण आपले प्रेम प्रपंचाकडे लावले आहे ते नामाकडे लावावे म्हणजे नामस्मरणात फार आनंद येईल मनाला नामाची चटक लागली आणि नामाच्या प्रेमातच मन रंगून गेले म्हणजे जन्म सफल झाला आजचे बौद्धवचन नामाने कलीची सत्ता नाहीशी होते म्हणून नामधारकाला कलीची बाधा नाही जानकी जीवनस्मरण जय जय राम